आनंदाचे डोही आनंद तरंग अशी भावना आज अनेकांची आहे, कारण गेले 9 महिने 14 दिवस अंतराळात अडकलेल्या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विलियम्स आणि बुच विलमोर हे दोघंही भारतीय वेळेनुसार पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनी ड्रॅगन अंतराळयान घेऊन फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर उतरले आणि अवघ्या जगानं सुनीता विलियम्स यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या आणि त्यांचं स्वागत केलं. मात्र ड्रॅगन कॅप्सूल वेगळं होण्यापासून ते समुद्रात उतरण्यासाठी सुमारे 17 तास लागले. हे 17 तास कसे होते, प्रवासात 7 मिनिटं संपर्क तुटला, त्यावेळी नेमकं काय झालं, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विलियम्स, बुच विलमोर 9 महिने 14 दिवसांनी पृथ्वीवर परतलेत आणि अवघं जग त्यांच्या घरवापसीनं भारावून गेलंय. त्यांच्यासोबत क्रू 9चे आणखी 2 अंतराळवीर होते. अमेरिकेचे निक हेग आणि रशियाचे अलेक्झांडर गोर्बुनोव अशी त्यांची नावं आहेत. आज 9 मार्चला भारतीय वेळेनुसार पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनी ड्रॅगन अंतराळयान फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर उतरलं. जेव्हा यानानं पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केला तेव्हा त्याचं तापमान 1650 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होतं. या कालावधीत सुमारे 7 मिनिटं दळणवळण ठप्प होतं, म्हणजेच वाहनांशी संपर्क झाला नाही. त्यावेळी थोडा तणाव जाणवला, मात्र लगेच संपर्क झाला आणि पुढे काम सुरू झालं. ड्रॅगन कॅप्सूल वेगळे होण्यापासून ते समुद्रात उतरण्यासाठी सुमारे 17 तास लागले. 18 मार्चला सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनं अंतराळयान बाहेर पडलं, म्हणजेच दारं बंद झाली. 10 वाजून 35 मिनिटांनं अंतराळयान ISS पासून वेगळं झालं. 19 मार्चला पहाटे 2 वाजून 41 मिनिटांनी डिऑर्बिट बर्नला सुरुवात झाली, म्हणजेच अवकाशयानाचं इंजिन कक्षेतून विरुद्ध दिशेला उडवलं गेलं. त्यामुळे अंतराळयानानं पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केला आणि पहाटे 2 वाजून 27 मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरील पाण्यात ते यान उतरवलं आणि सगळ्या जगानं कौतुकानं अभिमानानं या दोन अंतराळवीरांचं स्वागत केलं. नासाने या सगळ्या मोहिमेचे लाईव्ह व्हिडिओज त्यांच्या एक्स हँडलवरून शेअर केलेत. रशियन अंतराळवीर व्हॅलेरी पॅलिकोव्हा यांच्या नावावर अंतराळात सर्वाधिक काळ राहण्याचा विक्रम आहे. त्यांनी 8 जानेवारी 1994 ते 22 मार्च 1995 पर्यंत मीर स्पेस स्टेशनवर 437 दिवस ते राहिले होते. ISSवर सर्वाधिक काळ म्हणजे 371 दिवस राहण्याचा विक्रम फ्रँक रुबिनो यांच्या नावावर आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.